नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका दिव्य अवताराबद्दल जाणून घेणार आहोत जे गुरूंचे गुरु मानले जातात, ते म्हणजे भगवान दत्तात्रय. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही शक्तींचे एकत्रित रूप म्हणजे दत्तात्रय महाराज. पण त्यांचा जन्म एका बालकाच्या रूपामध्ये कस काय झाला, त्यामागे माता अनुसयाची कोणती कठोर परीक्षा होती, चला तर मग जाणून घेऊया. हजारो वर्षापूर्वी चित्रकूटातील आश्रमात अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी माता अनुसया राहत असे. माता अनुसया ही तिच्या पतिव्रत्यासाठी आणि सत्वासाठी त्रिलोकात प्रसिद्ध होती. तिच्या भक्तीची चर्चा पाहून प्रत्यक्ष देवलोकातही कुतूहल निर्माण झाले. माता अनुसयाच्या सत्वाची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीनही देव ऋषींचा वेश धारण करून अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळेस अत्री ऋषी आश्रमात नव्हते. ऋषींच्या वेशातील देवांनी माता अनुसयेकडे एक विचित्र मागणी केली. त्यांनी अट अशी घातली, आम्हाला भिक्षा वाढत असताना तू विवस्त्र होऊन भिक्षा वाढावीच. माता अनुसया या पेचात पडल्या, पण तिने आपल्या अंतर्मनाने ओळखले, पण हे पाहुणे साधारण ऋषी नाहीत. तिने आपल्या पतीचे स्मरण केले आणि त्यांच्या कमंडलूतील पाणी तीनही ऋषींवरती शिंपडले. तिच्या पतिव्रताच्या सामर्थ्याने त्या तीनही महाशक्तींचे देव लहान लहान बालकांमध्ये रूपांतरित झाले. अनुसुयेने मातेच्या प्रेमाने त्या बालकांना भोजन दिले आणि पाळण्यात निजवले. जेव्हा बराच वेळ झाला आणि देव परतले नाहीत, तेव्हा माता लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती आश्रमात आल्या. त्यांनी माता अनुसयेची क्षमा मागितली आणि आपल्या पतींना मूळ रूपात आणण्याची विनंती केली. अनुसुयेने मान्य केले, पण तिची एक इच्छा होती, तिन्ही देवांनी तिच्या पोटी पुत्राच्या रूपात राहावे. तिघही देवांनी माता अनुसयेला आशीर्वाद दिला आणि त्यांच्या अंशातून अद्भुत बालकाचा जन्म झाला. त्या बालकाला 3 शिर आणि 6 हात होते, जे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक होते. देवाने स्वतः या अत्री ऋषींना दत्त अर्पण केले, म्हणून त्यांचे नाव दत्तात्रय असे पडले. अशा प्रकारे एका मातेच्या निस्सीम भक्तीमुळे प्रत्यक्ष ईश्वर बालकाच्या रूपात पृथ्वीवरती अवतरले. दत्त महाराज हे आजही विरक्त, दिगंबर आणि सदैव जागृत दैवत मानले जातात. दिगंबरा दिगंबरा श्री पाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, अशा प्रकारे दत्तात्रयांचा जन्म झाला. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.